आपल्या नांदगाव तालुक्यामध्ये जो दुष्काळ जाहीर झाला पाहिजे होता तो जाहीर झाला का? का बरं आपल्याकडे खूप पाऊस झाला होता? पाऊस झाला होता का आपल्याकडं? नव्हता झाला. मग दुष्काळ जाहीर करणं हे कोणाचं काम आहे? कोणाचं? मला एक सांगा, हे विकासाच्या गोष्टी करता. एक जण म्हणतो मी अठरा हजार कोटी रुपयाचा विकास केला दिंडोरी मतदारसंघात, आणि एक जण म्हणतो तीन हजार कोटीचा विकास केला. अरे तो विकास तुमचा झाला दादांनो, माझ्या शेतकरी गोरगरिबांचा नाही झाला. त्यांचा जो विकास होता तो तुम्ही तुमच्या घरात घेतला, तुमचे घर भरले आणि म्हणता विकास झाला. मी विकासाबद्दल पण त्यांच्या बोलल बोलल. जो विकास झाला ना आपल्यावर, यावेळेस पाऊस झाला नव्हता, देव रुसला होता आपल्यावर, कारण ज्या पद्धतीचे सत्तांतर या राज्यामध्ये किंवा देशामध्ये चालू आहे त्यामुळे देव देखील आपल्यावर रुसला होता, मी असं मानतो. पण यावेळेस महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची सत्ता केंद्र सरकार आणि राज्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि या राज्यामध्ये महाविकास आघाडीचे मी म्हणतो छत्तीस ते सदोतीस खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस पाऊस खरंच पडेल, ज्यावेळेस इंडिया आघाडीची आणि महाविकास आघाडीची सत्ता ज्यावेळेस येईल, पाऊस शंभर टक्के पडणार, चांगला पडणार, आणि त्यावेळेस यांचा विकास तुम्हाला दिसेल, यांचा विकास धुतला जाईल, धुतला जाईल ना. यांचे रस्ते वगैरे केलेले तुम्हाला माहिती आहे किती चांगले चांगले का रस्ते? मला एक सांगा, आपला दुष्काळ जाहीर न झाल्यामुळं आपलं किती मोठं नुकसान झालं मी तुम्हाला सांगतो. आपल्या कदाचित नान चांदवड तालुका किंवा मालेगाव तालुक्या किंवा येवला तालुक्यातले शेतकरी इथं उपस्थित असाल, माझ्या नांदगाव तालुक्यातले पण शेतकरी उपस्थित आहात. तर माझ्या मते येवला तालुक्यामध्ये हेक्टरी किती रुपयाचं अनुदान दुष्काळी रूपात मिळालं कोणाला सांगता येईल प्लीज? एखादं किती? पंचवीस हजार का तेरा हजार? तेरा हजार रुपये झाले. हे तेरा हजार रुपये झाले. आमच्या नांदगावकरांवर याचा परिणाम झाला ना. मला हेच सांगायचंय, मला हे सांगायचंय का आपलं जे नुकसान झालंय ते आपल्याला जर भरून काढायचं असेल तर भगरे सरांना निवडून आणणं हे आपलं कर्तव्य आहे. दुसरं, दुसरं, जीएसटी बद्दल वगैरे मी काय बोलणार, सगळ्या नेत्यांना बोलायला ठेवायचंय, मला दोन तीनच विषय बोलायचंय. ह्या आपल्या आरोग्यमंत्री होत्या, आपल्या देशाच्या आरोग्यमंत्री होत्या. आमचे राजेशजी टोपे साहेब हे राज्याचे आरोग्यमंत्री असताना आमचे उद्धव साहेब हे.